वीज मीटर संदर्भात दुरान्वये संबंध नसलेल्या खाजगी कंपन्यांना ठेका देऊन महाराष्ट्रातील 2,25,65,000 ग्राहकांवर स्मार्ट मीटर लादण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. यामुळे राज्यातील जनतेची खाजगी कंपन्यांकडून लूट होणार आहे. तसंच महावितरणच्या 20,000 पेक्षाही अधिक मीटर रीडर बेरोजगार होणार आहेत. त्यामुळे स्मार्ट मीटर आणि खाजगी कंपन्या हद्दपार करण्यासाठी राज्यभरात जनजागृती मोहीम तसंच विविध पातळीवर आंदोलन छेडण्याचा इशारा स्मार्ट मीटर विरोधी नागरिक संघर्ष समितीचे संयोजक मोहन शर्मा यांनी पत्रकार परिषदेद्वारे दिला.
राज्यात वीज वितरण कंपनीचे 3 कोटी ग्राहक आहेत. यापैकी 2,25,65,000 कुटुंबात स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय 25 ऑगस्ट 2022ला राज्य शासनानं घेतलाय. त्यासाठी 39,602 कोटी रुपये खर्च होणार आहेत. या आधारे महावितरण कंपनीनं 7 ऑगस्ट 2023ला Adani, Monte Carlo, Nagarjuna construction, Genus अशा 4 खाजगी पुरवठादारांना स्मार्ट मीटर बसवण्याचा ठेका दिलाय. चीनमधून स्वस्तात स्मार्ट मीटर आयात करून ते राज्यभरातील ग्राहकांच्या माथी मारण्याचा प्रकार होणार आहे. यासोबतच या कंपन्यांना मीटर लावण्याच्या नावावर 93 महिने दुरुस्ती देखभालीसाठी राज्यभरातील महावितरणचं क्षेत्र ठेकेदार आणि कंपन्यांच्या अधिकारात राहणार आहे. प्रीपेड स्मार्ट मीटरची ही योजना राज्यातील वीज उद्योगाच्या खाजगीकरणाचं स्मार्ट पाऊल असल्याचा आरोप स्मार्ट मीटर विरोधी नागरी संघर्ष समितीचे संयोजक मोहन शर्मा यांनी केलाय.
स्थानिक स्वराज्य संस्थेपर्यंत लोकांच्या पुढे जाऊन त्यांचे ठराव घेणार, जनतेचे ठराव घेणार, कंझ्युमरच्या ज्या संस्था आहेत, ग्राहकांच्या ज्या युनियन्स आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्यांचे ठराव घेणार, कामगार संघटनांचे ठराव घेणार आणि या सर्व जनमताला एकत्र करून आम्ही याच्या विरोधामध्ये जनसागर उभा करण्याचा प्रयत्न करतो. कारण आमच्या एकट्याच्या ताकदीने हे होणार, थांबणार नाही आहे याची कल्पना आहे आम्हाला. आणि जोपर्यंत लोकांचा प्रश्न लोकांच्या आंदोलनानं उभा राहणार नाही तोपर्यंत याला आपण थांबू शकणार नाही. म्हणून लोकांना जागं करणं, लोकांचं प्रबोधन करणं, लोकांना याचे खास खास खडके काय ते समजून सांगणं आणि लोकांना उभं करून आंदोलन करणं हा त्याच्यामधला मार्ग आहे.
राज्यातील जनतेची या माध्यमातून पिळवणूक होणार आहे. त्यामुळे खाजगी कंपन्यांची स्मार्ट मीटर बसवण्यास जनतेनं विरोध करावा यासाठी ग्रामीण पातळीवर जनप्रबोधन करणार आहे. कोपरा सभा घेणं तसंच 26 जानेवारीला ग्रामसभांमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याविरोधात ग्रामपंचायतीचे ठराव घेणार असल्याचं ठाकरे गटाचे संजय पवार, विजय देवणे यांनी सांगितलं. तसंच जनतेचा विरोध झाल्यास ऊर्जा मंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना स्मार्ट मीटर संदर्भात निर्णय घ्यावा लागेल असंही सांगितलं. पत्रकार परिषदेला comrade Dilip Pawar, comrade Vivekanand Godse, comrade Samrat More, Santosh Redekar, Anil Wadangekar यांच्यासह समितीचे सदस्य उपस्थित होते.